चहा आपल्यापैकी अनेकांचे आवडते पेय आहे. चहाचे इतके विविध प्रकार आणि चव आहेत की प्रत्येक चहाचे वेगवेगळे फायदे आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्या नेहमीच्या चहामध्ये थोडेसे मीठ मिसळून पिणेही आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते. अगदी थोडासा मिठाचा स्पर्श तुमच्या चहाला एक वेगळाच स्वाद देऊ शकतो आणि काही आरोग्य फायदे मिळवून देऊ शकतो. मग पाहूया चहामध्ये मीठ टाकण्याचे कोणते फायदे होऊ शकतात. चहामध्ये थोडे मीठ मिसळल्याने पाचन क्रियेला चालना मिळते आणि गॅस्ट्रिक रसाच्या उत्पादनात सुधारणा होते. त्यामुळे जेवणानंतरच्या गॅसच्या तक्रारी कमी होऊ शकतात. यामुळे अन्न पचन सोपे होते आणि आपल्या शरीराची चयापचय क्रिया वेगाने कार्य करते. विशेषतः मीठ टाकलेल्या चहा पचनास मदत करू शकतो. मिठामध्ये नैसर्गिक इलेक्ट्रोलाइट असतात, जे आपल्या शरीरातील ऊर्जा पातळी वाढवण्यास मदत करतात. दिवसभराच्या कामामुळे आपण थकलेले आणि तणावग्रस्त होतो. अशावेळी मीठ घातलेला चहा आपल्या ताजेतवाने आणि ऊर्जावान बनवतो. त्यामुळे थकवा कमी होतो आणि मन प्रसन्न होत राहते. ऑफिसमध्ये किंवा घरात काम करताना फायदा होऊ शकतो. आपण बहुतेक वेळा पाण्याऐवजी चहा पितो, परंतु मीठ घातलेला चहा हायड्रोजनच्या दृष्टीने अधिक फायदेशीर ठरतो. मिठामध्ये सोडियम असते, जे शरीरातील पाण्याचे प्रमाण संतुलित ठेवण्यासाठी महत्त्वाचे असते. त्यामुळे तुम्ही दिवसभरात ताजेतवाने राहू शकता आणि शरीराच्या पाण्याची गरज पूर्ण करू शकता. विशेषतः उन्हाळ्यात किंवा व्यायाम केल्यानंतर हा चहा पिणे अधिक फायदेशीर ठरू शकतो. आपण बहुतेक वेळा पाण्याऐवजी चहा पितो, पण मीठ घातलेला चहा हायड्रोजनच्या दृष्टीने अधिक फायदेशीर ठरतो. मिठामध्ये सोडियम असते, जे शरीरातील पाण्याचे प्रमाण संतुलित ठेवण्यासाठी महत्त्वाचे असते. त्यामुळे तुम्ही दिवसभरात ताजेतवाने राहू शकता आणि शरीराच्या पाण्याची गरज पूर्ण करू शकता. विशेषतः उन्हाळ्यात किंवा व्यायाम केल्यानंतर हा चहा पिणे अधिक फायदेशीर ठरू शकते. जर तुम्हाला घशाच्या किंवा सर्दीच्या समस्येमुळे त्रास होत असेल तर मीठ घातलेला चहा तुमच्यासाठी फायदेशीर ठरतो. मिठाने जंतुनाशक गुणधर्म असतात. घशातील जंतू मारण्यास मदत करतात आणि घशातील सूज कमी करण्यास मदत होते. या चहाचा घोट घशाला आराम देतो आणि ताजेतवाने वाटू लागते. तसेच सर्दी आणि पडशामध्ये सुद्धा हा चहा उपयोगी ठरत असतो. चहामध्ये मीठ मिसळल्याने रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते. मिठामध्ये सोडियम असते, जे रक्तदाब वाढण्यास कारणीभूत ठरू शकत.
असते, पण योग्य प्रमाणात घेतल्यास शरीरातील पाण्याचे संतुलित पातळी राहण्यास मदत होत असते. यामुळे रक्तदाब योग्य पातळीवर राहण्यास मदत होत असते. मात्र हायपरटेन्शन असलेल्या लोकांनी हे प्रमाण कमी ठेवावे. चहामध्ये थोडेसे मीठ मिसळणे हे आरोग्यासाठी अनेक प्रकारचे फायदेशीर ठरू शकते. मात्र मिठाचा अतिरेक टाळणे आवश्यक आहे. योग्य प्रमाणात मीठ मिसळून चहा पिल्याने तुम्हाला सर्व फायदे मिळवता येऊ शकतात. तर पुढच्या वेळी चहा बनवताना एक छोटा प्रयोग करून पहा आणि त्यातून आरोग्यासाठी फायदे मिळवा.